जगामध्ये वेगवेगळ्या देशात विकासासाठी स्पर्धा लागलेली आहे. जलद विकास घडवून आणण्यासाठी देशातील नैसर्गिक साधनसामुग्रीचा अमाप वापर करून आर्थिक विकास करण्याचा प्रयत्न होत आहे. हा आर्थिक विकास होत असताना नैसर्गिक साधनसामुग्रीचा विनाश होतो की काय अशी शंका येत आहे. यामुळे जागतिक पातळीवर आर्थिक विकास होईल, पण या विकासामध्ये माणसाचे अस्तित्व शिल्लक राहणार नाही असे वाटते. म्हणून शाश्वत विकासामध्ये माणूस टिकणे महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ साताऱ्याचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांनी केले. ते पीपल्स कॉलेज नांदेड येथे प्राध्यापक आर एस सोळुंके व्याख्यानमालेमध्ये सर्वसमावेशक स्वस्थ शाश्वत विकासाच्या दि दिशेने भारत या विषयावर प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते.
सरांनी सातत्यानं केलेला आहे. आणि आम्ही सरांच्या वर्गात बसून शिकण्याचं आम्हाला भाग्य लाभलं, ही खऱ्या अर्थाने आमच्या दृष्टीनं फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणून हा उपक्रम या ठिकाणी डॉक्टर दिलीप अर्जुने सर आहेत. सर शेहेचाळीसाव्या अधिवेशनाचे परिषदेचे अध्यक्ष होते. ते अध्यक्ष झाले त्यावेळेस मी आणि ते प्रथम आम्ही दोघांनी चर्चा केली, सर आपल्याला परिषदेमध्ये असं काही करता येईल का, आपल्याला असा असा निधी उभा करून सरांच्या नावाने एखादा उपक्रम दीर्घकाळासाठी सुरू करता येईल का? ते म्हणाले खूप चांगली कल्पना आहे, आपण तसं करू. आम्ही काही समविचारी मित्रांशी सल्लामसलत केली. डॉक्टर जीवन सोळुंके या ठिकाणी आहेत, डॉक्टर माधव शिंदे या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी चर्चा केली आणि अन्य बऱ्याच बांधवांशी चर्चा केली. त्यांना सुद्धा ही कल्पना फार आवडली, त्यांनी ती लावून धरली आणि सासवड या ठिकाणी मराठी अर्थशास्त्र परिषदेचं शेहेचाळीसावं अधिवेशन प्राध्यापक डॉक्टर दिलीप अर्जुने सरांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. त्या अधिवेशनाच्या कार्यकारी मंडळाने हा ठराव एकमतानं पारित केला. त्या सासवड या ठिकाणी संपन्न झालेल्या परिषदेच्या शेहेचाळीसाव्या सर्वसाधारण सभेने हा ठराव एकमताने पारित केला आणि खऱ्या अर्थाने तुम्ही एका चांगल्या व्यक्तीचा सन्मान करू इच्छिता म्हणून टाळ्या वाजवून सभागृहाने ते ठराव पारित केला आणि तेव्हापासून आमचा आनंद द्विगुणित झाला. अगदी ही निधी उभा करत असताना आमच्या समोर प्रश्न होता की हा निधी उभा होईल का इतक्या मोठ्या प्रमाणात. पी आर गायकवाड सर या ठिकाणी आहेत, ते तेच सांगायचं, पी आर गायकवाड या सर या ठिकाणी आहेत, यांच्याशी आम्ही मग नंतर चर्चा केली, सर निधी उभा करण्याच्या संदर्भात काय करता येईल. अगदी शॉर्ट नोटीसवर एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला आणि अकरा बारा दिवसानंतर आम्हाला आता पैसे नको, पुरे झाले पैसे अशी म्हणण्यापर्यंत आम्हाला यावं लागलं आणि पाच लाख रुपये इतका भरीव निधी अगदी आठ ते दहा दिवसाच्या अल्पावधीमध्ये उभा राहिला. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा निधी परिषदेला वर्ग करण्यात आला आणि परिषदेने त्याच दिवशी मुदत ठेव म्हणून त्याची बॉन्ड केला आणि या पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये दरवर्षी महाराष्ट्रातील एका विद्यापीठ परिक्षेत्रात अंतर्गत एका शहरात हे व्याख्यान संपन्न होणार आहे. आमची इच्छा या निमित्तानं ही, ही आहे की सरांनी जे काही काम केलेलं आहे, खऱ्या अर्थाने डॉक्टर माधव शिंदे यांनी आजच लेख लिहिला आहे, मानवी भांडवलाच्या अनुषंगाने त्यांनी जे काम केलेलं आहे ते लाख मोलाचं आहे. म्हणजे मी नेहमी म्हणत असतो, सहा महिने एखादा माणूस जर कोरडून घेतला तर जागतिक पातळीचा वरचा विद्वान निर्माण होऊ शकतो, पण माणूस पण कुठून आणणार तुम्ही? माणूस पण बाजारात विकत मिळत नाही. आता सरांनी गीत गायलं, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची लई पुण्यवान माती. म्हणजे खऱ्या अर्थाने ही मंडळी जर शिक्षण क्षेत्रात आली नसती तर खऱ्या अर्थाने जी संत आहेत, संतांची जी आपण व्याख्या करतो, आजची जी भोंदू संत निर्माण झालेले आहेत त्या अनुषंगाने मी बोलत नाही. संत हा त्यागी, निर्मोही, निष्प्रह भावनेने जो काही प्रेम करत जातो, प्रेम वाटत जातो, दुखेल्याला बळ देतो आणि थकलेल्याला बळ देऊन त्याला आयुष्यात उभं करतो. त्या पद्धतीनं आर एस सरांनी एका एका विद्यार्थ्याला निवडू निवडू तिथं जात, धर्म, पंथ, वंश, प्रांत ह्या कुठल्याही मर्यादा स्वतःला न घालून घेता ज्याला गरज आहे, ज्याला बोट देण्याची आवश्यकता आहे त्याला जर थोडं बोट दिलं, थोडं जर मार्गदर्शन केलं, थोडी जर दिशा दिग्दर्शन केलं तर तो आयुष्यात उभं राहू शकतो. असं ज्या ज्या विद्यार्थ्यांमध्ये म्हणून सरांना स्पिरिट जाणवलं अशा सर्व विद्यार्थ्यांना सरांनी बळ दिलं. म्हणजे मी बोलत असताना थोडं उन्नीस वीस होण्याची शक्यता आहे, कारण हा प्रसंगच अतिशय भावनिक आहे. म्हणून आम्हाला असं मनोमन वाटलं की हे झालं पाहिजे आणि हे जर झालं, हे आपण दीर्घकाळ याच पद्धतीनं हा उपक्रम पुढे चालवला तर खऱ्या अर्थाने आपल्यामधूनही आर एस सरांचा वारसा चालवणारे काही प्राध्यापक बांधव नक्कीच निर्माण होतील आणि हा वारसा आपण पुढे चालूया अशी या प्रसंगी आपण आपणास ग्वाही देतो.